ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नवनाथांची सेवा कशी करावी आणि त्याचे नियम काय, संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नाथ संप्रदायाची प्रत्येक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला पुढे जाऊया. मित्रांनो, नाथांची सेवा करणे एवढं काही अवघड नाही. आपल्या मनात फक्त शुद्ध भाव आणि देवाची ओढ पाहिजे. नाथांची सेवा आपण फोटोद्वारे पण करू शकतो, परंतु नाथांची सेवा करायची असेल तर तुम्हाला पहिला मांसाहार सोडणे गरजेचे आहे. कारण जोपर्यंत तुम्ही मांसाहार ग्रहण करण्याने बंद करत नाही तोपर्यंत तुम्ही केलेली सेवा नाथ मान्यच करत नाही. नाथ संप्रदायामध्ये मांसाहार करणे म्हणजे खूप मोठे पाप आहे. मुख्य जीवांची हत्या करून त्यांच्याद्वारे आपली भूक भागवणे हे नाथांना मान्य नाही. नाथांची सेवा करण्यासाठी आपले मन शुद्ध, निर्मळ आणि आपले आचरण शुद्ध असावे, तेव्हाच आपण कुठेतरी नाथांची सेवा करण्यासाठी योग्य होतो. नाथांची सेवा मनोभावे केली तर ती तुम्ही कोणत्याही प्रकारे करा, नाथ ते मान्यच करतात. देवाला काय हवं, फक्त एक दिवा, दोन अगरबत्ती आणि एखाद फुल एवढं असलं तरी देवापर्यंत आपली सेवा पोहोचते. फक्त आपलं मन निर्मळ हवं. काही लोकांनी समाजात असे पसरवले आहे, नवनाथांची सेवा करणे खूप कठीण आहे, नवनाथ खूप कडक आहे, पण हे सारासार चुकीचे आहे. नाथ एकदम प्रेमळ आहे, त्यांचा स्वभाव प्रेमळ आणि सौम्य आहे. जर नाथांची सेवा कोणी मनापासून केली तर नाथ त्या भक्तासाठी काही पण करू शकतात. फक्त भक्त तसा हवा. माझा अनुभव आहे म्हणून मी सांगतो आहे. नाथांची सेवा करणे म्हणजे फार काही अवघड नाही. फक्त सकाळ आणि संध्याकाळ रोज नाथांची पूजा करायची आणि आरती, याने आपल्या घरातील सगळ्या अशुभ शक्ती नाहीशा होतात आणि शुभ शक्तींना घरात येण्याचा मार्ग खुला होत असतो. आणि नाथांना रोज नैवेद्य दाखवणे, रोज नाथांशी मनात बोलणे, हे सर्व सुरू ठेवावं लागत, कारण नाथांना रोज प्रार्थना केल्याने एक दिवस नाथ नक्की प्रार्थना ऐकतात. नाथांची सेवा करायला कोणता कंटाळा येऊन द्यायचा नाही, कारण नाथ परीक्षा घेत असतात आणि ज्या वेळेस नाथांच्या परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण झाला तेव्हा नाथ तुम्हाला एवढं देतात, तेव्हा तुमचे हात कमी पडतील घ्यायला, एवढं लक्षात ठेवा. आता सेवा करण्यासाठी कोणते नियम पाळावे लागतात? सर्वप्रथम तुम्हाला मांसाहार हा सोडावा लागतो, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आणि तुमच्या घरात रोज सकाळ, सायंकाळ, दिवस मावळत्या वेळेला दिवा अगरबत्ती ही झालीच पाहिजे. आणि सकाळी तुम्ही झोपेतून उठला की स्नान करून झाड लोट करून पहिल्यांदा नवनाथांची पूजा केली पाहिजे. आणि जर सूर्य उगवायचा अगोदर जर पूजा झाली तर नाथांचा विशेष कृपा तुमच्यावर राहते.
आणि पूजेचा एक टायमिंग ठेवा, सकाळी सहा वाजता किंवा तुमच्या सोयीनुसार कोणतीही एक वेळ ठेवा आणि रोज त्याच वेळेला पूजा करा. याने काय होते, नाथ तुमच्या घरी वेळेवर पूजा स्वीकार करण्यासाठी येतात. जर तुम्ही कधी पण पूजा केली, वेळेचं बंधन पाळता, तरी पण नाथांची कृपा तुमच्यावर राहते. पण नाथ प्रसन्न होण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. आणि जर तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी नवनाथांची आरती केली तर तुमच्या आयुष्यातले सर्व दुःख नाहीसे होतात. मित्रांनो, एवढं तुम्ही मनापासून केल तर नाथ तुमच्यावर प्रसन्न होण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही.